नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannukirasoi मध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या mannukirasoi मध्ये आपण बघणार आहोत गुळाचा चहा याची रेसिपी. तर खूप जण म्हणतात की गुळाचा चहा आमच्याकडनं बनत नाही किंवा दूध फाटतं, चहा फाटतं, तर आपण कुठे चुका करतो, तर ते आज आपण या रेसिपीमध्ये म्हणजेच आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत. तर आता थंडीला सुरुवात झालेली आहे, नोव्हेंबर महिना आलेला आहे, म्हणजेच गुळाचा चहा आपल्याला सर्वांनाच आवडेल प्यायला, कारण की काय मोस्टली आपण गुळाचा चहा थंडीमध्ये जास्त पित असतो. आणि जे काही शुगर म्हणजे शुगर वगैरे वाले आहेत किंवा जे हेल्थ कॉन्शियस आहे तर ते सुद्धा गोड न खाता, साखर न वापरता गुळाचा चहा पित असतात. पण जर तरी तुमच्याकडून गुळाचा चहा बनत नसेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर यामध्ये आपण सांगितलेलं आहे की गूळ कसा वापरायचा, कुठे वापरायचा, कोणत्या स्टेजला, तर ते फाटणार नाही वगैरे. हो, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ जर तुमच्यासाठी मी घेऊन आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर अशा मस्त मस्त आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत बनवून राहा mannukirasoi मध्ये. तर बघू शकता किती छान चहा झालेला आहे, कलर पण किती छान आलेला आहे आणि मी सर्व केलेला आहे छान बिस्किटसोबत. तर मी ह्या संध्याकाळच्या वेळी चहा बनवलेला होता कालचा, तर तो आज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाश्त्यासोबत, तुम्ही इव्हिनिंग नाश्ता जो पण तुम्ही करता त्यासोबत तुम्ही सर्व करू शकता चहा. मी बिस्किट घेतलेला, तुम्ही खारी घ्या किंवा चटरपटर काही पण घेऊ शकता. तर असे आपल्या चहाची रेसिपी आहे. तर चला आपण mannukirasoi मध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. तर मी एक चहाच्या पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी 1 चमच इथे चहापत्ती टाकलेली आहे आणि इथे विलायची आहे. तर जे असते ना की आपण म्हणजे काही पण किचनमध्ये जर गोड वस्तू बनवली त्यामध्ये जर विलायची टाकत असतो तर ते टरफल आपण फेकतो, तर ते फेकायचे नाही, चहापत्तीमध्ये टाकून ठेवायचे. जेव्हा आपण चहा करतो त्यामध्ये ते फ्लेवर येऊन जातं. आणि त्यानंतर मी इथे adrk किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी थोडं जायफळसुद्धा घेतलेलं आहे. तर जायफळ कसं आहे, डायजेशन वगैरे छान ठेवतं, त्यासाठी आपण इथे adrk आणि जायफळ घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे काही विलायचीच्या कूटसुद्धा टाकून घेतलेला आहे, 2 विलायचीचा कूट टाकलेला आहे. आणि हे छान उकळल्यानंतर, छान कडल्यानंतर इथे मी 1 कप दूध टाकलेला आहे. तर बघू शकता या प्रकारे. आणि यालासुद्धा छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. एकदम छान चहापत्ती, दूध आणि पाणी, adrk आणि विलायची हे सर्व आपण छान फ्लेवर उतरू द्यायचा आहे, छान कडू द्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान कडून आलेला आहे. आणि या स्टेजला आपण इथे गॅस बंद करणार आहोत. ठीक आहे, गॅस बंद केल्यानंतर याला छान उकळी थांबू द्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की जो आपण गूळ आहे तर गूळ इथे आपण छान बारीक किसून घ्यायचा आहे. तर बघू शकता गॅस बंद केल्यानंतर ते उकळी थांबल्यानंतर याला बिलकुलसं थोडंसं 1 मिनटं तरी शांत होऊ द्यायचे सर्व उकळ्या त्याच्या. ठीक आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आपण इथे गूळ घेतलेला आहे. तर मी एक अर्ध वाटी गूळ घेतलेला आहे, अर्ध वाटीपेक्षा थोडं जास्त आहे, त्याला मी किसून घेतलेला आहे. तर तो वाटीला थोडा चिटकलेला होता, तर छान बारीक करून घेतलेला आहे जेणेकरून ते लवकर मेल्ट होऊन जाईल. तर थंड म्हणजे थोडं उकळी थांबलेली आहे आणि गॅस पण बंद केलेला आहे. त्या स्टेजला आपण गूळ टाकायचा आहे आणि गूळ टाकल्या टाकल्यास लगेचच त्याला हलवायचं नाही आहे, थोडं वेट करायचं आहे. आणि त्यानंतर चम्मचने थोडं त्याला हलवून घ्यायचं जेणेकरून ते गूळ सर्व मेल्ट होऊन जाईल. तर बघू शकता मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आपण गूळ टाकायचं. नंतर काय करतो आपण, सुरुवातीलाच पाणी, दूध आणि गूळ एकत्र टाकतो, त्यामुळे दूध फाटतं. आणि बघा स्लो गॅस चालू करायची आहे, त्याला बिलकुल हलवायचं नाही आहे. ते हळू स्लो गॅसवर हळूहळू ते उकळतं आणि त्यानंतर आपला चहा बिलकुल फाटत नाही. कोणी काय करतं की सुरुवातीला सर्व गूळ वगैरे टाकतं, त्यामुळे दूध म्हणजे फाटतं, चहा फाटतं. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. सर्व बंद झाल्यानंतर आपल्याला शेवटी गूळ टाकायचा आहे आणि हलकंसंच त्याला उकळी येऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपला गुळाचा चहा तयार आहे. बघितलं ना तुम्ही, बिलकुल सोपी आहे, फाटत नाही, काही नाही. तर या प्रकारे आपण चहा सर्व केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी तर सांगायला विसरू नका. अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत बनवून राहा mannukirasoi मध्ये. तोपर्यंत खात राहा, पीत राहा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. तर चला आपण भेटूया नंतरच्या रेसिपीपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद अँड टेक केअर.